चांगल्या माणसांच्या पाठीशी खरंच देव असतो का, असा विचार प्रत्येकजण करतात. कारण असंही म्हणतात लोक व्यवहारामध्ये वावरताना की चांगल्या माणसालाच जास्त त्रास होतो आणि वाईटांना काही होत नाही. परंतु हा आपला केवळ गैरसमज आहे. चांगल्या माणसांना त्रास होत नाही तर देव त्याच्या पाठीशी, त्याचा गुरु त्याच्या पाठीशी असतो आणि तो त्याला त्या त्या परिस्थितीमधून पुढे जाण्यासाठी सक्षम बनवत असतो. परंतु सामान्य माणसाला या गोष्टी लक्षात येत नाहीत आणि त्याचं जे काही त्याला कर्माचं फळ भोगायचं असतं, त्याचं जे प्रारब्ध असतं, हे त्याच्याकडून सहजतेनं भोगवून घेण्याचं काम देव आणि ईश्वर किंवा त्याचा गुरु त्याच्याकडून सहजतेनं करत असतो. त्याला ते प्रारब्ध भोगत असताना त्याला इतर गोष्टींचा जास्त त्रास होऊ नये याचीही काळजी कदाचित त्याचा गुरु किंवा त्याचा देव घेत असेल, कारण त्याच्या आयुष्यामधले जे काही चांगले कर्म आहेत तो ते तिथं भोगत असतो. ज्याप्रमाणे आपण एखाद्या वाईट गोष्टीला एखादं जास्त महत्त्व देतो आणि आपण असं समजतो की त्याला काहीच देव त्रास देत नाही, परंतु त्याच्या पूर्वीचे देखील काही कर्म असावेत की तो त्याला तिथपर्यंत भोगत आहे. आणि चांगल्या माणसाच्या पाठीमागं देव हा नेहमीच उभा असतो, कारण चांगल्या माणसाला बऱ्याच वेळेस देव हा त्याच्याकडून चांगलंच करून घेत असतो. संत ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये असं सांगतात की श्री गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. श्री गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसिला, काय वाणी त्याला सांगी जोजी. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसिला, काय वाणी सांगू त्याला सांगी जोजी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरुकृपे. ह्या आयुष्यामध्ये किती आपल्याला गुरुची साथ किंवा आपल्या परमेश्वराची ईश्वराची साथ ही पाठीराखा म्हणून जेव्हा असते तेव्हा आपला कसा प्रकारे उद्धार होतो हे चांगलं विवेचन किंवा एक सिद्धांत रूपानं संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांनी मांडले. ते असं म्हणतात किंवा श्री गुरुसारखा जर आपल्यासोबत पाठीराखा असेल तर आपल्याला इतरांचा विचार करण्याची काय गरज आहे. या संसारामध्ये आपण जेव्हा अडकतो, अडीअडचणी येतात आपल्याला किंवा आपली बुद्धी चालत नाही की एखाद्या समस्येपासून कसं सुटावं हे चालत नाही, आपल्याला मन आपली बुद्धी त्यावेळेस आपल्याला साथ देत नाही, काय करावं हे सुचत नाही, कळत नाही, आपण निराश होतो. त्यावेळेस जर डोळे बंद करून एक 2 मिनिट आपल्या गुरुचं किंवा परमेश्वराचं चिंतन जर केलं आणि या समस्येवरचा विचार जर केला तर तोडगा निश्चित निघतो. कारण तो जर आपल्या पाठीशी असेल, त्याच्यासारखा पाठीराखा असेल तर आपल्याला इतर गोष्टीचा ह्या प्रपंचामधल्या अडचणीचा विचार करण्याची गरजच नाही आहे, कारण मुळात तशी अडचण परमेश्वर आपल्याला येऊच देणार नाही.
ते पुढे असं सिद्धांतरूपी सांगतात की राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. म्हणजे एखादा राजा आहे, त्याच्याकडे भरपूर प्रमाणामध्ये संपत्ती आहे, धन आहे, ऐश्वर आहे, लाभ आहेत, सर्व सर्व गोष्टीने सुखसोयी समृद्धीयुक्त जीवन आहे. मग त्याच्या बायकोला जर प्रत्येकच गोष्टी प्रत्येकच क्षणाला ऐश्वर मिळत असेल तर ती भीक कशाला मागल? तसंच असतं, ज्या ज्या वेळेस चांगलं कर्म तुम्ही करत जाता त्या त्या वेळेस तुमच्या पाठीमागं परमेश्वर निश्चितपणे उभा असतो आणि तुम्हाला इतरांकडं याचना मागण्याची म्हणजे याचनारूपी भीक मागण्याची गरज पडत नाही. कारण तो परमेश्वर, तो गुरु हा तुमच्या पाठीमागे एक भक्कमपणे तुमचा आधार म्हणून, तुमचा पाठीराखा म्हणून सहजतेने उभा असतो आणि तुम्हाला त्या अडचणीमधून लीलया पार पाडतो. भले तुम्हाला थोडासा त्रास हो, परंतु ते असं समजावं आपण की त्याची अशी इच्छा आहे की आपण ह्या परिस्थितीला सुद्धा चांगल्या रीतीने सामोरं जावं, आपण या परिस्थितीमधून सुद्धा तरुण निघावं, तरच आपला उद्धार होईल. जसं सोन्याला किंमत मिळवण्यासाठी, चकाकी मिळवण्यासाठी आणि सोनं म्हणून सिद्ध होण्यासाठी स्वतःला तापून सलोखून घ्यावं लागतं, हिऱ्याला सुद्धा स्वतःला घाव सहन करावे लागतात. कारण जोपर्यंत हिऱ्यावर घाव पडत नाहीत तोपर्यंत त्याला पैलू पडत नाहीत आणि तोपर्यंत तो हिरा म्हणून सिद्ध होत नाही. असंच आपल्या आयुष्याचं असतं. त्यासाठी परमेश्वर आपल्या पाठीशी कणखरपणे उभा असतो. म्हणून ते म्हणतात की राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय वाणी त्याला सांगी जोजी. म्हणजे काय की एखादा जर कोणी असेल आणि तो कल्पतरूच्या खाली जर वृक्षाखाली जर बसला असेल तर त्याला काय कमी आहे? सर्व गोष्ट तो कल्पतरू त्याला पुरवतो ना. तसाच कल्पतरू देखील आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या विचारांचा, चांगल्या वाणीचा असला पाहिजे. आपला परमेश्वर, आपला गुरु हा आपल्यासोबत पाठीराखा म्हणून तर आहेच, पण कल्पतरू वृक्षाप्रमाणे सुद्धा तो आपल्यावर सावली धरणारा असतो. आपली प्रत्येक अडचण, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सुख, प्रत्येक इच्छा हा पुरवून घेत असतो. कदाचित ही त्याची तशी इच्छाच असते की आपल्याला सर्व गोष्टी त्याने वेळोवेळी पुरवाव्यात. आणि तो देखील भक्ताचा लाडका असतो. त्याला देखील आपल्या भक्ताची काळजी तेवढीच असते जेवढी त्याला इतर जगाची असते. कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो आणि भक्ताचा देखील भुकेला असतो. भक्त जेवढी त्याची भक्ती करल तेवढं देवाला प्रसन्न वाटतं आणि भक्त भक्ती करून चांगल्या मार्गानं, सन्मार्गानं आचरण करून, जीवन चांगल्या मार्गानं जगून हा स्वतःचा देखील उद्धार करत असतो, त्याच्या पिढ्यांचा देखील उद्धार करत असतो. कारण चांगलं वागणं, चांगलं राहणं, चांगली विचारसरणी हीच एक आपल्या आयुष्याची शिदोरी असते. कारण आपण आयुष्यामध्ये जन्म घेताना देखील कोणत्या गोष्टी सोबत घेऊन येत नाहीत आणि शेवटी जाताना सुद्धा, हे जग सोडताना सुद्धा आपण कोणत्या गोष्टी सोबत घेऊन जाऊ शकत नाहीत. परंतु आपले कर्म निश्चितपणे आपल्याला इथं आयुष्यभर आपला सांभाळ करत असतात. कारण कर्म चांगले असतील आपला देह चांगला राहत असतो, आत्मा चांगला राहत असतो. देह हा नश्वर आहे असं म्हणतात, पण आत्मा अमर आहे. तर ह्या अमर आत्माला ह्या साथ देण्यासाठी चांगली विचारसरणी आवश्यक आहे.
काय बैसिला काय <clears throat> काय वाणी त्याला सांगिजोजी. पुढे ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. म्हणजे गुरुची कृपा एवढी झाली आमच्यावर की आता आम्ही ह्या जीवनामधून तरलो आहोत आणि ह्या गुरुकृपेमुळेच आम्ही इथपर्यंत आज पोहोचलो आहोत. कारण परमेश्वर रूपी साथ देणारा किंवा परमेश्वर असणारा, आपला गुरु असणारा, हे जे सर्व असतात हे आपल्याला आयुष्यात वेळोवेळी आपल्याला बाहेर काढतात. म्हणूनच चांगल्या माणसांना ज्या ज्या क्षणी अडचणी येत असतात त्या त्या क्षणी परमेश्वर निश्चित त्याच्यातून मार्ग काढतो आणि त्यांना ह्या भवसागरातून, ह्या संसाररूपी अडचणीतून बाहेर जाण्यासाठी, बाहेरचा रस्ता त्यांना मिळवून देण्यासाठी तो मदत करत असतो. कारण हे सुद्धा त्याचीच लेकरं आहेत आणि हे त्यांचे भक्तसुद्धा आहेत. जय जय.